हे इस्रायलचे जंगल आहे बरं का. या घनदाट अरण्यातील पायवाटेने पुढे चालत गेले तर पुढे एक ओढा लागतो. या रानाच्या मध्यात पुढे एक मोठी नदी सुद्धा आहे. झाडातून वाट काढताना सतत वाकून चालावं लागत आहे. अधेमध्ये डबक्यातून पण चालावं लागणार आहे. इथे एक अशी जागा आहे जिथे झाडाच्या मोठ्या फांद्या पाण्यालगत वाकून त्यांचा नैसर्गिक पूल बनलाय. मला वाटते हीच ती जागा असावी. निळं शार स्वच्छ पाणी. पण इथे मी आणखीन थोड्या वेळाने येतो बरं का. सहलीच्या सुरुवातीलाच ओलं व्हायला नको. उंच असल्याचे हे तोटे. वाकून चालून पाठ दुखून आली. आता देतो अशीच ढुशी. शेवटी निसर्गासमोर वाकावेच लागते. काट्याकुट्यांनी अंग ओरबाडले जात आहे माझे. या झाडाला अक्कल नाही. असेच वाटेत आडवे व्हायचे. ह्याच्या वरून जाऊ का खालून?
הלו, בתיאבון?
מה זה מצלמה?
מצלמה.
וואי, מגניב.
<laughs> Say hello.
पुढे हिच्याशी ओळख झाली. हिचे आई वडील प्राण्यांचे डॉक्टर आहेत. सैनिकी शिक्षण संपवून ती आता त्यांची संस्था चालवते.
Say hello.
एवढा वजनदार कलिंगड हिने जंगलाच्या मध्यापर्यंत उचलून आणला कसा? कलिंगड काय, या मिळून मला सुद्धा उचलून नेतील. नुकत्याच सैन्यातून सुटल्या आहेत त्या.
הופה, אווירו! אפשר סלוק?
आयत्या भेटलेल्या मुलींना सोडून मी पुढे निघालो.
כיף, אה?
सैन्यातून सुटल्यात म्हणजे वीस एकवीसच्या असतील त्या.
תהנו.
माझ्या वयामध्ये त्या तिघी यायच्या.
And here we go.
हे डबके लागले, हाताला पण लागले, डोक्याला पण लागले. तुम्ही मध्ये बोलू नका हो, मागे पहा. इथे पाण्याच्या खोलीचा अंदाज घेता येत नाही. शेवाळ आणि काळे काळे पाणी. काळ्या पाण्याची शिक्षा मी स्वतःलाच करून घेतली आहे. त्यामागे मुली मला हाय बोलल्या ना, त्यांच्याशी या व्हिडिओमध्ये आपली पुन्हा भेट होणार आहे. ते पण आणखीन एकदा नव्हे तर दोनदा. मात्र वाकून वाकून माझी पाठ आताच मोडू लागली आहे. अरे, इथे आणखीन एक पोरगी आहे. या जंगलात येऊन काही तपश्चर्या वगैरे करावीशी वाटते मला. च्या मारी, ही मला हाय बोलायचं राहू द्या, माझ्याकडे ढुंकून पण बघितलं नाही तिने. पुस्तक वाचत बसली आहे. ही काय पुस्तक वाचायची जागा आहे? पाण्याखाली पण आपल्या पावलांना ठेच लागू शकते हे कळले.
पाण्याखालच्या डबक्याचा तळ मी पावलांनी चाचपडत चा इथे ठोकर लागली मला, बघितलं? असं वरून खालून जावं लागतं इथे. तर इथे पाण्याखालून अगदी सांभाळून जावं लागतं. कुठे काय खोल असेल ते काही कळत नाही, कारण आपलं डोकं वर असतं नाही का. आता हे माझे पायताण आहेत ना, हे खास पाण्यातून चालण्यासाठी आहेत. ते मी फक्त अशा सहलींसाठी किंवा कधी कुठे कॉफी हाऊसमध्ये बसलो असलो ना तर हुशारी दाखवण्यासाठी म्हणून घालतो. इथे बघा, परत आता मी पडलो असतो. जरासुद्धा जमीन उंच सखल असेल ना तर पटकन तोल जातो. तळाचे दगडगोटे दिसत नाही आणि मध्येच खड्डा असला तर खोलीचा अंदाज बिलकुल येत नाही. रेतीचे किनारे किंवा समुद्राच्या पाण्यात कशी सपाट जमीन असते तसं इथे नाही. इथे माझ्या पायाखाली मोठा दगड लागलाय. परत चाचपडले पुढे तर खोल पाणी. माझ्या पोटऱ्यांना किती ठिकाणी खरचटले आहे काय माहिती. इथे पाण्यामध्ये एक मोठा दगड दिसत आहे, तिथे मी जरा बसून घेतो. हो, दिसतोय का मी? ओ, मी इथे वर आहे. हो हो हो, नमस्कार, हॅलो, दिसतोय का मी?
המים מאוד קרים פה, אני לא יכול להיכנס יותר קדימה. יש פה גם זרם חזק. אני מצאתי פה סלע שאני יושב עליו, אז אני בסדר, אבל כעיקרון הזרם...
अहो, ओढ्याच्या मध्ये जाऊन मी मराठी व्हिडिओ करीत आहे हेच विसरलो. काही नाही हो, इथे पाण्याच्या प्रवाहाला वेग आहे ते सांगत होतो. इथून आता परत मागे फिरलेले बरे. अरे, या त्या मगाशी हाय बोलल्या त्या मुली आता ओळख देतात की नाही काय माहिती. मी आपला गुपचूप मुकाट्याने जातो. हाय बोलल्या तर बोलल्या, आपलं काय जातंय.
שלום.
הלו.
אוי, המצלמה חזרה.
הלו. מה זה, עדיין שותים בירה?
עדיין שותים בירות.
עד הערב.
גם אתה מתל אביב?
אני, איך ידעת שאני מתל אביב?
אה, כולכם פה מתל אביב, לא?
כולכם פה מתל אביב, לא?
אנחנו באותה קבוצה? לא.
אה, לא, זה היה פה עוד
אה.
לא, אבל במקרה תל אביב.
מתל אביב, בסדר.
מאיפה אתה במקור?
नाही, ती मला अडवून म्हणाली, तू मुळात कुठल्या देशाचा आहेस? पण सरळ उत्तर देईल तर मग तो शामू कुठला? मी त्यांच्याशी पैज लावली. तुम्हाला मी तीन संध्या देतो, ओळखलेत तर ठीक, नाहीतर ती खाली बिअर पीत बसली आहे ना ती माझी, म्हणजे ती बिअरची बाटली माझी हो.
מה חשבת?
תל אביב.
יאללה, שלושה ניחושים.
תל אביב.
אילת.
אבל אם את טועה, אני אגלה לך, אני לוקח שלוק.
נו.
אתה יכול לקחת הכל.
רמת גן.
<laughs> יאללה.
באמת.
לא, נו באמת.
רגע, אבל
יאללה.
טבריה.
תגיד, תן לנו ניחוש מהצפון, מרכז או דרום?
מה זה המבטא? לא, אחותי, המבטא.
אה,
לא, לא, היא שואלת על המבטא.
אני שואלת על המקור.
ואם היא צודקת אתה לוקח את הספר.
יאללה, אני נותן להם ניחושים, אם לא, אני זוכה.
פרגוואי.
לא, יש לכם שני ניחושים.
זה לא דרום אמריקה?
מקסיקו.
יש לכם עוד ניחוש אחד, תחשבו טוב, תחשבו.
דרום אמריקה? רגע, רגע, חכו, דרום אמריקה?
תחשבו טוב.
ארגנטינה.
הנה,
ארגנטינה.
לא, זה לא ארגנטינה.
כל האלה הולכות להפסיד.
מקסיקו, ברזיל.
לא, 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 אני מז...
לא,
זה לא, זה לא, זה דרום, זה לא דרום אמריקאי.
זה, זה לא דרום אמריקאי.
זה לא איטלקי.
לא.
לא, חכו.
יאללה.
אה, זה... אה, אה,
והיא
ती समोरची एकदम उतावीळ झाली होती, ती मला सोडतच नव्हती.
מנסה הכי הרבה. תסתכלו טוב, היא הולכת להפסיד.
שנייה, אה, כן, נו, רגע, זה מעניין.
הודו?
איזה הודו? אמ...
דווקא יש לה לוק.
כן?
כן.
शेवटी हिचा खडा बरोबर लागला. मी मुळात भारतातला हे तिने ओळखले.
<laughs> וואי, אני נשבעת ב...
מה לעשות, יש, יש דפקט בגודל, יש דפקט בגודל, אבל אני הודי.
ניצחנו, אתה לוקח את הספר. יש.
יאללה, איפה מגיע לי
יואו, אני לא חשבתי שאתה הודי.
אתה יכול, תיקח כל הבירה, אתה
את ה...
अगं बये, आ वासून का बघतेस माझ्याकडे? गेली तुझी बियर.
יכול.
מגיע לי שנוק.
אנחנו לא שותות. קח, קח הכל.
חברים, זכיתי, בכבוד.
אתה יכול הכל. כן.
<laughs> אוי, באמת.
היידה.
יאללה, לחיים, צ'יפ.
אם היה...
הודי, ככה שותים.
איך אומרים בהודו?
בהוד, בהודו לא אומרים, שותים.
לחיים? שותים. כמו צריך.
<laughs> יאללה, בנות, תהנו.
טוב, תהנו.
ביי.
मुली विषय वाढवत होत्या, मी मात्र तिथून लवकर पळ काढला. थांबलो असतो हो, पण हे काय दाखवणार तुम्हाला? आपला प्रेक्षक वर्ग मराठी आहे नाही का? नाही म्हणजे तुम्हाला तसे काही वाटले नसते हो, पण उद्या सकाळी अख्ख्या महाराष्ट्रातले सगळे म्हातारे सकाळी लवकर उठून पाठीवर बॅग आणि पायात बूट घालून दारामध्ये हजर. तुम्ही त्यांना विचारले असते, ओ आजोबा, हे काय आज एकदम वेगळंच, कुठे निघालात? मग त्यांनी उत्तर दिले असते, आम्ही अरण्यात चाललो आहोत फिरायला. मग झाली नाही का मग तुमची सगळ्यांची पंचायत? पण एका गोष्टीकडे तुमचं कदाचित लक्ष गेले नसेल. तिने तर खरे मी भारतीय आहे हे शेवटी ओळखले. मग त्यांनी पैज हरल्यासारखी त्यांची बियर मी कशी गटवली? तुम्ही पण फसला असाल ना? माझ्याबरोबर मुली फसण्याची ही काही पहिली वेळ नाही. तुमच्याशी बोलता बोलता भान न राहून मी इथे खोल पाण्यात उतरलो. इथे सरळ भिंत आहे आणि पाण्याचा विरुद्ध प्रवाह. उतरायला सोपं होतं हो, मात्र आता बाहेर यायचे वांदे. खाली पाय उचलला की तो प्रवाहाने मागे जातो. हे यूट्यूबर व्हिडिओसाठी नको ते करायला जातात आणि मरतात ते हे असे.
आता इथे मात्र शांत राहा. सल्ला काय द्यायचा तो कॉमेंटमध्ये लिहा. तुमचे सल्ले ऐकण्यासाठी या जगामध्ये कोणीतरी हवा आहे ना, तो मी आहे. आणि मागे नका बघू, नाहीतर डोकं आपटेल. कसा बसा त्या पाण्यातील खड्ड्यातून शेवाळावर घसरत घसरत मी बाहेर आलो. मी स्वतःची बियर आणायला पाहिजे होती, कारण इथे सगळे निसर्गरम्य ठिकाण बहुधा बियर पीत बघण्यासाठी आले असावेत. सगळ्यांकडे बियर. जर्मनीची फार आठवण आली. जर्मनीमध्ये बियर पिण्याच्या ठिकाणी लहान मुलांना पण अल्कोहोल विरहित बियर त्यांचे पालक घेऊन देतात. त्यामुळे ती मुले मोठे झाल्यावर त्यांना त्याचे नाविन्य राहत नाही आणि पिण्याची हुशारी दाखवावीशी पण वाटत नाही. इथे मी पाण्यात अडखळत नदीच्या बाहेर येत आहे आणि या भवान्या पुन्हा भेटल्या. <laughs> आता पडली असती तर धरावे लागले असते मला. पण आता गंमत जरा बाजूला राहू द्या. या निमित्ताने एका गोष्टीचे प्रात्यक्षिक झाले. माझे अनेक प्रेक्षक मला विचारतात की परदेशात भारतीयांचा द्वेष होतो का? आता तुम्ही स्वतः पाहिले, माणसे मिळून मिसळून राहतात. आपली संस्कृती जरा वेगळी पडते नाही का? आपले शिष्टाचार सुद्धा वेगळे असतात. त्यामुळे आपण जेव्हा परदेशात जातो तेव्हा जरा संकोचूनच वावरतो किंवा आपल्या इतर भारतीयांबरोबरच राहतो. आता आपणच जर त्यांच्यापेक्षा वेगळे राहिलो तर मग ते तरी आपल्याबरोबर कसे मिसळणार आहे की नाही बरोबर? आता या मुली माझ्याशी बोलल्या, त्यात निखळपणा होता. यात त्यांचा किंवा माझा काही हेतू नव्हता. जिथे निखळपणा तिथे स्त्री पुरुष किंवा वयोमानाचे प्रश्न उद्भवत नाहीत. संकोचलेल्या माणसापासून संशय उत्पन्न होतो. तर कधी परदेशात गेला तर मिळून मिसळून राहा. आजकाल परदेशात भारताबद्दलचे मत पूर्वीसारखे राहिलेले नाही. गेल्या काही दशकात भारताची जी प्रगती झाली आहे त्यामुळे येथील तरुण पिढीला भारत देशाबद्दल फार आदर आहे. मात्र ही व्हिडिओ घरातल्या म्हाताऱ्यांना दाखवू नका. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.